दिसत नाही तुम्हाला छातीवर बिल्ले? दुसऱ्यांदा मला मॅडम येताना धक्के बसले. इथे काय अतिरेकी घुसले? इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला. अहो, आत्ता लागला मला. दिसत नाही तुम्हाला छातीवर बिल्ले? दुसऱ्यांदा मला मॅडम येताना धक्के बसले. इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला. अहो, आत्ता लागला मला. काय करता रे तुम्ही? असे कसे धक्के लागतात?
मुद्दामून लागलेला नाही, मी स्वतः नम्रपणे सांगते, तरी तुम्ही मी असताना हे कसं, म्हणजे ही कुठली तुमची संस्कृती आहे?
हा विधान भवनाच्या आत जायला यायला हा एकमेव रस्ता आहे. खरं म्हणजे इथे प्रचंड पोलीस सिक्युरिटी असते. वारंवार वारंवार हे दुसऱ्यांदा घडलं. गेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा घडलेलं, यावेळी सुद्धा घडलेलं. यांच्या सोबतचे बॉडीगार्ड हे ते ते हे लोक कोण आहे धक्का देणारे? उद्या आम्ही हात सोडले तर? त्यामुळे या सभागृहामध्ये आमदारांचा यथोचित मान हा राखला गेला पाहिजे. मी
मुद्दामून झालेलं नाही म्हणून.
मुद्दामून नाही झालं, मग आमच्या छातीवर बिल्ले लावलेत ना. हे बिल्ले कशाला लावतो आम्ही? जर कोणी आम्हाला ओळखत नसेल तर बाबा या आवारामध्ये आम्ही आमदार आहोत हे ओळखावं म्हणून आम्ही बिल्ले लावतो. म्हणजे काय मग काय आता उपसभापतींसाठी मग वेगळी बस काढा, त्यांच्यासाठी वेगळं विमान डायरेक्ट विधान भवनाच्या टेरेसवर उतरवा. हे दुसऱ्यांदा घडलं, पहिल्यांदा घडलं मी काय बोललो नाही. यांच्यासोबत कोणी ओमणे गोमणे सोमणे येतात आणि आमदारांना धक्के देतात. ही सगळी फालतूगिरी बंद झाली पाहिजे.
वरुण जी, हिंदी में क्या हुआ? सुरक्षा आहे, त्यांना काही धोका आहे का? हिंदी में बताइए कि धोका आहे का?
इतना
त्यांची सुरक्षा सगळ्यात जास्त वाढवली आहे, महिला पोलीस कॉन्स्टेबल असतील.
मला कोणाला सुरक्षा द्यायची कोणाला नाही सुरक्षा द्यायची हा काही माझा विषय नाही, तो सरकारचा विषय आहे. माझं म्हणणं एवढं सरळ सोपं आहे की विधान भवनाच्या आवारात मेन गेटपासून ते विधान भवनामध्ये आत येईपर्यंत हा जो मधला पॅसेज आहे, या पॅसेजमध्ये आमदार जर चालत असेल आणि आमदाराला कोण उपसभापती असतील किंवा अजून कोणाच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की करणं योग्य आहे का, याचं आम्हाला उत्तर मिळावं.
सर, तुम्हाला जाणून बाजून धक्काबुक्की झाली आहे का वरुणजी?
धक्काबुक्की वगैरे झाली नाही, हे दुसऱ्यांदा झालं, हे दुसऱ्यांदा झालं. धक्काबुक्की वगैरे झाली नाही, एवढा काही झालं नाही मोठा विषय. नेमके तुमचे कॅमेरे होते म्हणून तुम्ही आज सगळे आत्ता मला विचारायला आलात, एवढा काही मोठा विषय झाला नाही, फक्त हे दुसऱ्यांदा घडलं. गेल्या वेळी जेव्हा त्या पायऱ्यांवरच मी उभा असताना त्यांच्याच एका सुरक्षा रक्षकांनी बाजूला करण्याचा प्रयत्न केलेला. माझा एवढा सरळ सोपा प्रश्न आहे, आम्हाला ओळखत नाही बा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक येतात, मी समजू शकतो, पण म्हणून आम्ही छातीवर बिल्ले लावतो ना. हे बिल्ले पाहून बाबा आमदारांना तुम्ही जायला जागा तर द्या, एवढंच माझं म्हणणं आहे.